परमशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्म्यांचे मृत्यूपश्चात सूक्ष्म जगतात स्वागत. मृत्यूपश्चात आत्म्याची वरील आयामातील यात्रा वर्णन, त्याच्या नातेवाईक आत्म्यांशी भेटीगाठी, त्याचे स्वागत व त्याचा आणखी वरील आयामातील प्रवास व वरील आयामातील यात्रेसाठी पात्रता या अतिगुह्य विषयावर अनंत भैया व बापूजीमधील अलौकिक संवाद. अनंत भैया म्हणतात, परमशांती बापूजी, आपले स्वागत आहे. बापूजी, असे म्हटले जाते की एखादी व्यक्ती मृत झाल्यानंतर त्याचे नातेवाईक त्याचे स्वागत करतात आणि आधीचे जे मृत्यू पावलेले आहेत ते सुद्धा त्याचे स्वागत करत असतात. तर काही गोष्ट सत्य आहे का? बापूजी, आपले यावर काय मत आहे? बापूजी म्हणतात, हो, मृत्यूपश्चात जेव्हा त्याचे सूक्ष्म शरीर बाहेर निघते तेव्हा जर त्याचे नातेवाईक असतील तर ते स्वागत करतील ना? काही नातेवाईक असतील तर ते त्यांना शुभेच्छा देतील. हो, हे तर सत्य आहे की ते काही घरातच बसलेले असतात. जसा एखादा आत्मा मृत्यू पावतो तर त्याचे स्वागत करतात. अनंत भैया म्हणतात, म्हणजे कोणी हे समजू नये की मृत्यूपश्चात मी एकटा आहे, माझे नातेवाईक तर होलसेलमध्ये बसलेले आहेत. बापूजी, कित्येक बसलेले असतील, आजोबा, आजी, काका, काकू, मामा, मामी, संपूर्ण ग्रुप बसलेला असतो. तर असे तो आत्मा मृत पावतो तर अनुभवाने तो त्यांना पकडून घेत असतो. तर त्याचे कित्येक पूर्वजन्माचे सुद्धा नातेवाईक भेटत असतात. तर तो यावरील लोकात निघून जातो ना. आत्म्यात थोडी पावर आली की तो वरील दुसऱ्या लोकात निघून जातो. अनंत भैया, मृत्यूच्या वेळेस म्हणायला पाहिजे की मी तर वरील आत्मा आहे, तुम्ही येथेच राहा, मी चाललो वरती. बापूजी, तर ते येऊ शकत नाहीत. तो आत्मा वरती जातो आणि म्हणतो, तुम्ही येथे राहा, मी वरील लोकात जात आहे. वरील लोकांना तो भेटतो, नंतर म्हणतो मला वरती जायचे आहे. तर तेथे वरती नंतर त्याचे अजून पूर्वजन्मांचे कित्येक नातेवाईक त्याला वरती भेटतील, परंतु तो नष्ट मोहा होईल तर वरती जाईल. वरती जसे महर लोकात जाईल तर महर लोकात नष्ट मोहा होईल. मग वरती swarg लोकात कोणते आत्मे जात असतात? जो नष्टो मोहा स्मृती लब्धा होईल त्याला स्मृती स्वरूप बनण्यासाठी नष्टो मोहा व्हावेच लागेल. तेव्हा त्याला वरती महर लोकात वरती आत्मे कोठे गेले तरी सुद्धा कित्येक हजार वर्षापासून पहिले संपर्कात आलेले असतील. तर त्याचे ज्ञान एका सेकंदात प्रगट होईल की ते त्याचे आजी आजोबा, माता पिता, भाऊ बहीण असतील. परंतु जर तो नष्ट मोहा असेल तर त्याला सर्व काही दिसेल, परंतु त्याला त्यांच्यात काहीही रस नसेल.
अनंत भैया म्हणतात, जर आपल्याला कोणी भेटले आणि त्याने सांगितले की मी तुमचा मागील जन्माचा नातेवाईक आहे, तर आपला विश्वास पण बसणार नाही आणि त्याला भेटण्यात पण रस नसणार. बापूजी म्हणतात, तसे नाही, परंतु महरलोकात विश्वास असतो. महरलोकात जी दिव्यदृष्टी असते ना, तेथे आत्म्यांची ओळख पडते. तेथे महरलोकात आत्म्याची इतकी ओळख पडते की एखादा आत्मा किती जन्मापासून कुठपर्यंत जाईल हे सुद्धा त्यांना समजते. त्याबद्दल त्यांना ज्ञानाने थोडे थोडे समजत असते. नंतर ते महरलोकातून जनलोकात जातात, तपलोकात जातात व खूप तपस्या करतात. नंतर पुन्हा सत्यलोकात आत्म्यांना एक दुसऱ्याची ओळख पडते. सत्यलोकात पूर्णपणे ओळख होत असते. नंतर ते ब्रह्मापुरीत जातात. या विष्णुपुरीत असेच जाता येत नाही. येथे विष्णुपुरीत येण्यासाठी तर सरळ विष्णूने त्यांना गरुड नावाचे विमान पाठवून घेऊन गेले होते. ही कहाणी तर अतिशय वेगळी आहे. ती तपस्या आहे. ती तपस्या नरसी मेहतासारखे जसे बनले, मीराबाई जशी बनली, तर असे भक्त सरळ कृष्णाच्या रूपात सामावून जाणार. अनंत भैया म्हणतात, तर मग अशी भक्ती पाहिजे. बापूजी म्हणतात, अशी भक्ती पाहिजे. तर एक गोष्ट सांगू का, असे आत्मे ओळखून घेतात. तर फक्त येथेच मृत्यूलोकात नाही, जे तुमच्या घरात बसलेले आहे येथे नाही, तर तुम्ही वरती गेल्यावर सुद्धा ते तुम्हाला भेटतील. मृत्यूपश्चात जीवन या विषयावर आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर आपण the journey of soul हा जो व्हिडिओ आहे तो जरूर बघावा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. यामुळे आम्हाला असे ज्ञानवर्धक नवनवीन व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते. परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम शांति Mill जाएगी।
on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।